Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पावसाचे 4 महिने संपले असले तरी पावसाचा धोका अजून संपलेला नाहीये. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात राज्यभर धुमाकूळ घालणारा पाऊस आता पुन्हा एकदा धुमाकूळ घालण्याच्या तयारीत आहे. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात शक्तिवादळ येणार आहे. त्यामुळे राज्यात 7 तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी दसरा मेळाव्यात बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूविषयी केलेल्या वक्तव्यानंतर राज्यातलं वातावरण तापलं असून कदम यांनी कालही त्यांच्या विधानाची पुनरावृत्ती सुरूच ठेवली. उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र सोडत त्यांनी काल पुन्हा विविध आरोप केले. तसेच कदम यांनी थेट उद्धव ठाकरे यांना आवाहन दिलं आहे. उद्धव ठाकरे आणि माझी नार्को टेस्ट करा असं त्यांनी म्हटलं होतं. पाकिस्तानी क्रिकेट बोर्डाने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध होणाऱ्या 2 कसोटी सामन्यांच्या मालिकेसाठी 18 सदस्यीय संघ जाहीर केला आहे. ही मालिका ICC world taste championship 2025 ते 27 चा एक भाग आहे. शान मसूद कसोटी संघाचे नेतृत्व करणार आहे, तर आसिफ आफ्रिदी, फैसल अख्तर आणि रोहेल नझीर या 3 नवख्या खेळाडूंना कसोटी संघात संधी देण्यात आली आहे. बीड शहरात एका विवाहितेवर प्रेमसंबंधाच्या आडून अत्याचार केला. त्यानंतर तिच्यावर जीव जडला आणि नंतर दोघे फिरत असताना तिच्या पतीने रंगेहात पकडून मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. हा प्रकार काल दुपारी सुमारे 2 वाजता बीड बसस्थानकासमोर घडला. या घटनेमुळे शहरात जोरदार चर्चेंना उधाण आलंय. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी रवींद्र शिंदे हे 2013 साली पोलीस उपनिरीक्षक म्हणून बीड पोलीस दलात दाखल झाले. ते पीडितेच्या शेजारी राहत असल्याने त्यांची ओळख झाली आणि ती हळूहळू प्रेमसंबंधात बदलली. नंतर शिंदे यांची बदली धाराशिवला झाली, मात्र तिथेही त्यांनी पिस्तूलचा धाक दाखवून पीडितेवर घरात घुसून अत्याचार केल्याचा आरोप केला आहे. पाणंद रस्त्याच्या संदर्भात राज्य सरकार कठोर भूमिका घेण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. पाणंद रस्त्यावर अतिक्रमण केल्यास शासकीय योजनांचा लाभ बंद होणार असा कठोर निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. या संदर्भात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. त्यामुळे याविषयी मंत्रिमंडळाच्या बैठकीत नेमका काय निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुण्यातील नवले पुलावर झालेल्या अपघात प्रकरणामुळे नृत्यांगना गौतमी पाटील मोठ्या अडचणीत सापडली आहे. गौतमी पाटील हिच्या मालकीच्या कारने 30 सप्टेंबरला पहाटे एका रिक्षाला धडक दिली होती. यामध्ये रिक्षा चालक सामाजी विठ्ठल मरगळे गंभीर जखमी झाला होता. या अपघाताच्या वेळी गौतमी पाटील कारमध्ये नव्हती. मात्र रिक्षा चालकाच्या नातेवाईकांनी गौतमी पाटील हिला अटक करा आणि तिच्यावर कारवाई करा अशी मागणी लावून धरली आहे. मराठ्याच्या आरक्षणाला कुठेही वेगळा फाटा दिला जाईल असं एकही पाऊल सरकारने आणि मुख्यमंत्र्यांनी उचललं नाहीये. आमचं आरक्षण हक्काचं आहे, बाकीच्या भानगडीत मुख्यमंत्र्यांनी पडू नये एवढी आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा आहे. मराठ्यांचा आणि मराठ्यांच्या पोरांचा वाटोळ होईल असं एकही पाऊल आपण जातीवादी नेत्यांचं ऐकून उचलू नये असं मनोज जरांगे पाटील म्हटले आहे. बँकिंग सिस्टीममध्ये आज 4 ऑक्टोबर 2025 पासून मोठा बदल होणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँक 4 ऑक्टोबर पासून फास्ट चेक क्लिअरन्स सिस्टीम लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या नव्या व्यवस्थेनुसार चेक जमा केल्यानंतर पैसे त्याच दिवशी खात्यात येतील. पूर्वीप्रमाणे 2 ते 3 दिवस वाट पाहण्याची आवश्यकता नाहीये. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गाजाच्या शांततेसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा प्रस्ताव ठेवलाय. विशेष म्हणजे हा प्रस्ताव मुस्लिम देशांनी एकत्र घेऊन तयार करण्यात आला. इस्रायलचे पंतप्रधान अमेरिकेला गेले आणि त्यांनी या प्रस्तावाला सहमत. हमासला हा प्रस्ताव मान्य करण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी 72 तासांचा वेळ दिला. हमासने देखील हा प्रस्ताव मंजूर केल्याने आता गाजा पट्टी शांत होणार हे नक्की. भद्रावतीचे तहसीलदार राजेश भंडारकर आणि नायब तहसीलदार सुधीर खंडारे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. महसूल विभागाचे अप्पर सचिव प्रवीण पाटील यांच्या स्वाक्षरीने हे निलंबनाचे आदेश जाहीर करण्यात आले. परमेश्वर मेश्राम या 55 वर्षीय शेतकऱ्याने मागील शुक्रवारी भद्रावती तहसील कार्यालयात विष घेत आत्महत्येचा प्रयत्न केला होता. शेत जमिनीचा फेरफार करण्यास तहसील कार्यालयाकडून वारंवार टाळाटाळ करण्यात येत असल्याने कंटाळून शेतकऱ्याने आत्महत्याचा प्रयत्न केला होता. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.